नागपुरात नेमकं घडलं काय हेही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर नागपूरमध्ये छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. औरंगजेबाची कबर काढून टाकावी यासाठी महाल परिसरातील शिवरायांच्या पुतळ्याजवळ विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचं आंदोलन झालं. आंदोलनादरम्यान विश्व हिंदू परिषदेनं भाषणानंतर औरंगजेबाचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. सोशल मीडियावरती अफवांचं प्रचंड लोण पसरलं आणि एक समाज आक्रमक झाला. तर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ दुपारी एकच्या सुमारास एका समाजाचा जमाव हा एकवटला होता. पोलिसांनी हस्तक्षेप करत दोन समाजातील तरुणांमध्ये समेट घडवली आणि वातावरण तात्पुरतं शांत केलं. संध्याकाळी इफ्तारनंतर काही लोक बाहेर फिरायला आल्यानंतर पुन्हा घोषणाबाजी झाली आणि यानंतर दोन्ही गट आमने सामने आले. चिटणीस पार्क ते अग्रसेन चौकादरम्यान गल्ल्यांमध्ये तुफान दगडफेक झाली आणि वाहनांची जाळपोळही झाली. तर संतप्त जमावाकडनं पोलिसांवरही हल्ला करण्यात आला. यात काही पोलीस जखमी झाले. पोलीस आयुक्तांनी मोर्चा सांभाळला आणि वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान ऐंशी जणांना आता पोलिसांनी अटक केली आहे. परिसरात तणावपूर्ण शांतता आहे.